भारत आणि चीन दरम्यान गेल्या 5 वर्षांपासून बंद असलेली थेट विमानसेवा पुन्हा सुरू होणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं याविषयीची माहिती दिली आहे. या निर्णयामुळे दोन्ही देशांमधल्या व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळेल. भारत आणि चीनच्या नागरी उड्डाण प्राधिकरणामध्ये या वर्षाच्या सुरुवातीपासून थेट विमानसेवा सुरू करण्यासाठी सुधारित विमानसेवा करारासंदर्भात चर्चा सुरू आहे. ही विमानसेवा या महिन्याच्या अखेरीला सुरू होण्याची शक्यता आहे. दोन्ही देशांमधल्या विमान कंपन्या आगामी हिवाळ्याचा काळ लक्षात घेऊन व्यावसायिक निकष लक्षात घेतील आणि विमानसेवांचं वेळापत्रक ठरवतील. दोन्ही देशांमधले संबंध सामान्य असावेत या केंद्र सरकारच्या धोरणानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गेल्या महिन्यात शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर परिषदेला उपस्थित राहिले होते. त्यावेळी त्यांची चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्याशी द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासह विविध मुद्द्यांवर चर्चा झाली होती.